Dahanu बस व मोटरसायकलीचा भीषण अपघात, दोन जण जागीच ठार. शहादा तालुक्यातील टाकरखेडा व निमगुळ या गावाच्या मध्यभागी Dahanu डेपोची बस क्रमांक MH 20 BL 3330 व दुचाकी पॅशन एक्सप्रो क्रमांक MH 18 AU 4307मध्ये भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकी समोर असलेल्या लिंबाच्या झाडाला ठोकावून रस्त्याच्या पलीकडे पडल्याने दोन्ही दुचाकीस्वार जागीच ठार झालेत व बसमधील चालक व वाहक प्रवाशांना किरकोळ इजा झाल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आली आहे. अपघाताचे कारण अद्यापही समजले नाही. अपघाताच्या ठिकाणी टाकरखेडा व निमगुळ गावातील नागरिकांनी मदतीस धाव घेत प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. मात्र अपघात घडल्यानंतर बराच वेळ झाल्यानंतरही ॲम्ब्युलन्स काही वेळेवर पोहोचली नाही. Bureau report, Navapur Express News, Shahada.